नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
महाडमध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर महसुलाची कारवाई, लाखोंचे साहित्य जप्त. महाड तालुक्यात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर महसूल विभागामार्फत नुकतीच धडक कारवाई करण्यात आली असून या कारवाईत अवैध वाळूसाठा त्याप्रमाणे लाखोंचे साहित्य जप्त करण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबतच्या सविस्तर वृत्तानुसार महाड तालुक्यातील भोराव व नडगाव येथील काळ नदीच्या संगमावर अवैधरीतीने वाळू उपसा चालू असल्याची माहिती गुरुवारी महसूल विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत धडक कारवाई करीत एकूण 33 ब्रास अवैध वाळूसाठा जप्त केला असून या कामी वापरण्यात आलेला JCB आणि ट्रॅक्टर देखील जप्त केला आहे. जप्त करण्यात आलेला JCB क्रमांक MH 08 AN 6180 हा लक्ष्मण बारणे राहणार नडगाव यांच्या मालकीचा असून या JCBवरील परप्रांतीय चालक समीन अन्सारी याचा प्रत्यक्ष जबाब नोंदवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जप्त करण्यात आलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 06 D 5528 चे मालक सतीश भालेकर राहणार जिते महाड रायगड हे असून त्यावरील परप्रांतीय चालक विक्रमकुमार बिंदे याचा देखील जबाब महसूल विभागाकडून नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाईत जप्त करण्यात आलेली वाहने भोरावचे पोलीस पाटील शैलेश कळंबे यांच्या ताब्यातील सद्यस्थितीत ठेवण्यात आली आहेत. शासनातर्फे नवीन वाळू धोरण अवलंबल्यानंतर संपूर्ण वाळू ही शासनाच्या देखरेखीखाली दिली जात असताना या अवैधरित्या विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्यांवर केलेल्या ठोस कारवाईने वाळू चोरट्यांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत शासनाच्या नवीन सुधारित वाळू धोरणानुसार पुढील 2 दिवसात कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे महसूल विभागाकडून सांगण्यात आले आहे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.